नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर महिमा भाकरे यांच्या ज्ञानमीरा मल्टी स्पेशालिस्ट डेंटल क्लिनिकचे भव्य शुभारंभ. परभणी जिल्ह्यातील मानवत येथील रेडीमेड कपड्याचे व्यापारी ज्ञानेश्वर भाकरे यांची कन्या डॉक्टर महिमा यांच्या ज्ञानमीरा मल्टी स्पेशालिस्ट डेंटल क्लिनिकचे उद्घाटन श्री गुरुवर्य एक हजार आठ आचार्य महामंडलेश्वर स्वामी मनीषानंद पुरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते फीत कापून व नारळ फोडून क्लिनिकचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी भाकरे परिवारातील सर्व सदस्य सह लातूर, नांदेड, सोनपेठ, अक्कलकोट येथील नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उपस्थित असलेल्या सर्व सर्वांनी डॉक्टर महिमांचे अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Ratnapur news, Latur.